अच्छा है, बहुत अच्छा है साले, देख हाँ साला भगवान का दिया हुआ सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, औरत है, लेकिन कलम वाली बाई जैसी औरत नहीं है मेरे पास. क्या करूं मैं हाँ? <laughs> कलम वाली बाई सही कहती थी, कौन सुना उसकी बात को. सब साले जिंदा लाशें मुर्दे, यहाँ किसे जगाती वो मैं जग गया. हाँ देख मेरी आंखों में सच्चाई है. हाँ अच्छा है. <laughs>
नमस्कार.
नमस्कार.
अं, पांडुरंग वाघमारे, आपलं वय पंचवीस, आपलं शिक्षण पदवीधर, पोपळसारख्या ग्रामीण भागातून आला.
हो.
घरी ना शेती ना घर ना कुठलंही पाठबळ ना वारसा, असं असतानाही आपण या यूट्यूबच्या माध्यमातून खूप मोठी भरारी घेतली. नेमकी कशी भरारी घेतली आणि नेमकी तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळाला?
नमस्कार, माझं नाव पांडुरंग वाघमारे. शिक्षण घेत असतानाच मला एक आगळीवेगळी छंद म्हणजेच आवड लागली, ती म्हणजे मिमिक्रीची. आणि शिक्षण आर्थिक परिस्थिती कमजोर असल्यामुळं मी जास्त शिक्षण घेऊ शकलो नाही. बाहेरून शिक्षण घेत असताना मी मुंबईला गेलो माझ्या मावस भावाकडे. तिथे फोटोग्राफी शिकलो. मावस भावाने मला चांगला सपोर्ट केला. व्हिडिओ एडिटिंग शिकलो. त्यानंतर बाहेरून शिक्षण मी कंप्लीट केलं, बी ए पास झालो. नंतर गावाकडे आलो. गावाकडे आल्यानंतर आता कामधंदा काय करावा याच्यामुळे मी एका स्टुडिओमध्ये कामाला गेलो. व्हिडिओ एडिटिंग शिकलो, फोटोग्राफी शिकलो, प्लस कॉम्प्युटर नॉलेज सगळं काय मला तिथून भेटलं. पण त्यात माझं जास्त काय लक्ष लागत नव्हतं, कारण माझं सगळं लक्ष मिमिक्रीमध्ये होतं, छंद.
आता ही जी मिमिक्री आपण सुरू केली, तर या मिमिक्रीची सुरुवात कशी झाली आणि मिमिक्री का करावं असं का वाटलं तुम्हाला?
हां, म्हणजे पहिल्यापासून मला असं वाटायचं की मी एक ॲक्टर व्हावं किंवा एखाद्या हिरोला बघून असं वाटायचं की आपण पिक्चरमध्ये काम करावं, पण त्या ठिकाणी मी पोचू शकत नव्हतो. मग त्यांना बघून मी त्यांची नक्कल करायला शिकलो.
सुरुवात कुठल्या हिरोची तुम्ही केली?
सर्वप्रथम जीत पिक्चर आला होता, त्यावेळेस त्याच्यातला एक डायलॉग फेमस झाला होता, म्हणजे तो काजल तुम सिर्फ मेरी हो. सनी देओलपासून सुरुवात झाली माझी. स्टार्टिंगला सनी देओलचा आवाज काढायला लागलो
सनी देओलचा कसा आवाज काढत होता तुम्ही?
या प्रकारे त्या जीत पिक्चरमधला. ओए काजल, तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती. अगर हम दोनों के बीच अगर कोई आया समझो मर गया. काजल, इन हाथों ने सिर्फ हथियार छोड़े हैं, चलाना नहीं भूले.
अगर इस चौखट पे बारात आई, डोली की जगह उनकी अर्थियां उठेगी और सबसे पहले अर्थी उसकी उठेगी जिसके सर पर सेहरा होगा. म्हणजे अशा प्रकारे मी शाळेमध्ये मिमिक्री करायचो. तर हो.
म्हणजे सुरुवात तुमची अ, या असणाऱ्या चित्रपटातून, जीतमधून तुमची झाली आणि त्यानंतर मग तुम्हाला त्याचा छंद सुरू झाला.
हो. हो, छंद सुरू झाला. मला रिस्पॉन्स भेटू लागला लोकांचा की तुला छान प्रकारे आवाज येतात, तू अजून शिक. मग माझी आवड वाढतच गेली.
मग यासाठी कुणी गा गाईड किंवा कुणी तुम्हाला मार्गदर्शक भेटलं का कुणी?
हो. अ, यासाठी सध्या तर म्हणजे त्यावेळेस नव्हतं भेटलं. म्हणजे मीच असं टी व्हीवरती बघायचो, आवाज शिकायचो. नंतर मला भरपूर लोकं म्हटले, तू अ, एवढी कला करतो, आवाज काढतो, तर तू यूट्यूबला का टाकत नाही? कारण यूट्यूबला टाकल्यानंतर तू अजून लोकांपर्यंत पोहोचशील. पण त्याच्याबद्दल मला काय नॉलेज नव्हतं. मग एका मित्राने सांगितलं, अशा अशा प्रकारे यूट्यूबवरती अपलोड करतात. मी माझा पहिला व्हिडिओ अपलोड केला यूट्यूबवरती मिमिक्रीचा. अ, त्याला चांगला रिस्पॉन्स भेटला.
कुठला होता तो जो पहिला व्हिडिओ अपलोड केला?
पहिला व्हिडिओ मी अ, म्हणजे मिमिक्री केली होती. ज्या लोकांची मी मिमिक्री शिकलो त्या लोकांची मिमिक्री केली.
हां, त्याला कसा प्रतिसाद मिळाला यूट्यूबला?
यूट्यूबला अपलोड केल्यानंतर मी व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करायचो. शेअर केल्यानंतर लोकं पाहायचे, आवडल्यास लाईकही करायचे, कमेंट करायचे. त्यानंतर हळूहळू ग्रोथ होत गेली माझी.
बरं, मग आता तुम्ही ह्या मिमिक्रीमध्ये हे का यूट्यूबला लोड करत असताना कुठला तुमचा व्हिडिओ जास्त प्रसिद्ध झाला किंवा तुम्हाला कुठं चेहरा मिळाला?
माझा पहिला एक चॅनल होता पांडुरंग वाघमारे ऑफिशियल नावाचा. अ, तो मी त्याच्यावरती हिंदी व्हिडिओ डबिंग करायचो. त्यात एक अ, गदर पिक्चरमधलं एक मी सीन कट करून घेतला होता. त्याच्यावरती मी अ, देशी दारू जिंदाबाद अ, असा एक व्हिडिओ डब केला होता. तर तो व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हं.
व्हायरल झाला तर तो एक करोड पन्नास लाख, जवळजवळ पंधरा मिलियन लोकांनी अ, पाहिला होता तो. पण अ, त्याच्यातलं जास्त नॉलेज नसल्यामुळं मला स्ट्राईक काय कॉपीराईट स्ट्राईक वगैरे आला, तो चॅनल बंद पडला. अ, या याच कालावधीत हं.
म्हणजे कोटीपेक्षा जास्त व्ह्यूज त्याला मिळाले तुम्हाला आणि एवढं यश मिळाल्यानंतर पुन्हा तो तुमचा म्हणजे यूट्यूबवरचा तुमचं परवानगीच रद्द झाली.
हो, कुठे? हो, यूट्यूबवर अ, माझं व्हिडिओ सगळं डिलीट केलं गेलं, स्ट्राईक भेटले मला, सस्पेंड झाला चॅनल. त्या चॅनलला ग्रोथ व्हायला मला दोन वर्ष लागली. नंतर मी पुन्हा पुन्हा नव्याने सुरुवात केली. पुन्हा नवीन एक चॅनल काढला माझ्याच नावाचा, पांडुरंग वाघमारे. त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करायचो, अ, बाहेरचे कलाकार बोलवायचो. आणि अ, अ, मध्यंतरी एक अ, हा पिक्चर नाळ पिक्चर रिलीज झाला आपले नागराज अण्णांचं.
हं.
त्यावेळेस अ, त्याच्यात एक वाक्य होतं छोट्या मुलाचं, आई मला खेळायला जाऊ दे नवा. आणि त्याच्यावरतीच मला सुचलं की आपण एक याच्यावरती असं बनवूया, आई मला दारू प्यायला जाऊ दे नवं. ते एक अ, म्हणजे चांगली गोष्ट नाही, पण मला एक जोक म्हणून आठवला. त्या जोकचं मी व्हिडिओमध्ये रूपांतर केलं आणि त्याला चांगला प्रतिसाद भेटला. तो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस. अ, सध्या दोन तीन महिने झाला आता त्याला एक्केचाळीस लाखाच्या वर त्याला व्ह्यू आहेत आता सध्या. त्याच्यापासून मला चांगलीच प्रगती भेटली.
आता हे आपण सर्व काम करत असताना यूट्यूबच्या माध्यमातून काही मानधन किंवा काही हे केलं जातं, तर नेमकं त्याच दृष्टीनं तुम्ही काय सक्षम झालात, तुम्हाला मिळतं का नाही मिळत काय?
हो. हं. हो. हो, YouTubeचं पण भरपूर गाईडलाईन्स, कम्युनिटी गाईडलाईन्स, टार्गेट वगैरे सगळं असतं. ते माझं सगळं कंप्लीट झालेलं आहे. आणि हल्ली आता दोन महिन्यापूर्वी मला YouTubeकडूनही मानधन भेटते बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी म्हणजे साधारणतः किती अंदाज आहे?
<chuckles> साधारणतः पन्नास साठ हजार भेटतात. जसे व्ह्यू वाढतात तसे वाढतातही पैसे.
म्हणजे एका प्रतिकूल परिस्थितीतून प्रवास सुरू झालेला आणि एका छंदातून प्रवास सुरू झालेला, त्याचं एक व्यवसायामध्ये रूपांतर आपण झालेलं आहे आणि आता पुन्हा आपल्याला नव्या जोमानं वेगळं काम करता येईल.
हं. हो. हो. हो.
आता आजपर्यंत आपण कुठल्या कुठल्या कलाकारांचे किंवा कुठल्या कुठल्या नेत्यांचे असे जसे तसे आवाज काढता, मिमिक्री करता?
हं. अ, तसं मी अ, पन्नास साठ आवाज काढतो totally instrument, Bollywood actors, Marathi actors आणि पॉलिटिकल्स. त्यापैकी तुम्हाला कुठले ऐकायचे?
नाही, मी आवाज तर नक्की ऐकणारच आहे, पण याशिवाय आपण मिमिक्रीशिवाय दुसरे काय काय व्हिडिओ अपलोड केलेत?
हो. हं. हो, मिमिक्रीशिवाय मी दुसरे व्हिडिओ असे की एक कॉमेडी वाईन्स बनवायचो. म्हणजे अ, कलाकारांना घेऊन कॉमेडी जशी करतो अ, त्या पद्धतीने. जसं तुम्ही मला यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू पण शकता. माझ्या चॅनलचं नाव पांडुरंग वाघमारे कॉमेडियन आहे. तिथेही बघू शकता तुम्ही. त्या पद्धतीने मी कॉमेडी करायचो आणि त्याला चांगलाच प्रतिसाद भेटायचा मला आणि भेटतो पण. लाखोपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत सध्या माझे.
वा, इतक्या लहान वयामध्ये आणि इतक्या कमी कालावधीमध्ये आपण लाखोपेक्षा जास्त फॉलोअर्स मिळवले ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. एवढंच नाही तर एक युवकांच्या समोर छंदातून कसं आपण उभं राहावं हा एक चांगला आदर्श आपण दाखवून दिलेला आहे. पांडुरंग वाघमारे, आता तुम्ही ज्याच्यातून पुढे आला त्याच्यातून आम्हाला थोडीशी तुमची जी काही कला आहे ती ऐकायची आहे.
हो. हो, नक्कीच.
आपण सुरुवातीला मकरंद अनासपुरेंना ऐकवा.
मकरंद अनासपुरे यांची मिमिक्री करून दाखवतो. <clears throat>
अगं गंगे, अगं पांढरं गाढव गेलं कुठं म्हणायचं, आणि तुला रातचं काहीच आठवत नाही. मायला तुझ्या म्हाताऱ्यानं फासावलं की काय दुत्ताळ्या. <laughs> अगं तुझं म्हणजे कसं झालंय, दिल्या घरी सुखी राहा आणि साबण नसला तर शॅम्पूने ना, नाहीतर पारुशिरा मला काय करायचंय. आ? <laughs>
अशा पद्धतीने आवाज.
खूपच छान आणि करेक्ट आहे आणि म्हणजे अगदी हुबेहूब मकरंदला तुम्ही साकार केलं. एक नाव असं आहे की मराठीमध्ये पण आहे आणि हिंदी पण मध्ये आहे, आणि ते म्हणजे नाना पाटेकर.
हो.
नाना पाटेकर सांगू शकाल आपण?
हो, नक्कीच. नाना पाटेकर माझे आवडते आहेत. नाना पाटेकर. त्यांचा अ, तो क्रांतीवीर चित्रपटामधील डायलॉग खूप फेमस आहे. त्याच्यामधले मी मिक्सिंग करून डायलॉग तुम्हाला ऐकवतो.
हां.
<clears throat>
अच्छा है, बहुत अच्छा है साले, देख हाँ साला भगवान का दिया हुआ सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, औरत है, लेकिन कलम वाली बाई जैसी औरत नहीं है मेरे पास. क्या करूं मैं हाँ? <laughs> कलम वाली बाई सही कहती थी, कौन सुना उसकी बात को. सब साले जिंदा लाशें मुर्दे यहाँ किसे जगाती वो मैं जग गया. हाँ देख मेरी आंखों में सच्चाई है, हाँ अच्छा है. <laughs>
अशा पद्धतीने.
वा वा, छान छान. नाना पाटेकर तर अगदी हुबेहूब झाला. मराठी, हिंदी आणि हिंदीमध्ये राजकुमार हे एक हिंदीमधलं खूप मोठं नाव आहे.
हो.
तर राजकुमार ऐकवता?
हो, नक्कीच. राजकुमार. कधी पण त्यांचा गळ्यावरती हात असतो, असं वाटतं त्यांना दमा झालाय.
जानी, ना तलवार की धार से और ना गोलियों की बौछार से बंदा डरता है तो सिर्फ अपनी बीवी की मार से. क्या समझे, हम हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे, लेकिन वो वक्त भी हमारा होगा, वो बंदूक भी हमारी होगी और वो जगह भी हमारी होगी. और क्या समझे गेंडा स्वामी.
वा वा वा.
अशा प्रकारे.
मध्यंतरी एक ऋतिक रोशन नावाचं खूप मोठं असं वादळ गाजलं होतं देशभर, क्रिश आणि त्यानंतर म्हणजे खूपच ऋतिक रोशन आम्हाला ऐकायला आवडेल नक्कीच.
क्रिशच्या माध्यमातून कोई मिल गया. हो. हो, मध्यंतरी एक अ, कोई मिल गया हा पिक्चरमधून ऋतिक ऋतिक रोशन हा रोहित कॅरेक्टर करत होता, रोहित नावाचा कॅरेक्टर, तर तो खूप गाजला होता. तर त्या पद्धतीचं मी करून दाखवतो. <clears throat>
है ना, सब जादू का जादू होता है दादी, कोई मुझसे प्यार नहीं करता, लेकिन आपके पास तो इतनी शक्ति है भगवान, तो थोड़ी शक्ति मुझे दे दो भगवान, थोड़ी शक्ति मुझे दे दो. मेरी माँ ने मुझसे कहा था कि हर रोज एक बॉर्नवीटा पीना चाहिए, लेकिन कितना पीना चाहिए ये नहीं बताया था. मुझे सुबह से लूज मोशन हो गए, क्या करूं मैं?
अशा पद्धतीचं.
वा वा वा. मिथुन चक्रवर्ती.
हो, नक्कीच. <clears throat> Mithun चक्रवर्तीचा पण आवाज काढायचा म्हणजे असं वाटतं की त्याला <clears throat> दमा भरला त्याचा, असा जसं की श्वास रोखून धरतो.
ओए, अपन का नाम दादा है. अरे दादा का मतलब समझती है क्या तू? अरे साली दो कौड़ी की गौरी अपन को बोलती है. अरे शंकर है ना, अरे धंधा नहीं करता, या ईमानदारी की रोटी सबसे पहला पुण्य कमाई थे. अरे क्या समझी मेरी बात को? अरे नहीं समझे, चल पट.
अशा पद्धतीचं.
वा. मी थोडंसं पुन्हा एकदा मराठीकडे तुम्हाला घेऊन येतोय की आता ते व्यक्तिमत्व हयात नाही, पण निळू फुलेंचं एक फार म्हणजे खूपच वेगळं व्यक्तिमत्व होतं.
हो, नक्कीच. हो. हो. निळू फुले म्हटलं की एक विलन, खूप मोठा विलन असं मराठी इंडस्ट्रीमध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांचा आवाज काढणं म्हणजे मला खूप आवडेल. <clears throat> Nilu Phule.
तुझ्या आईचं लुगडं दिसलं तुझ्या मायला. मकरंद शेठ, मकरंद शेठ, बाई म्हणजे कवळ्या कणीस म्हणायचं. सांच्याला वाड्यावर घेऊन या, त्या मायला बाजून खाऊ. आणि मकरंद शेठ तुम्हाला सांगतो, प्रत्येक माणसाने प्रामाणिकपणाने वागायला शिकलं पाहिजे. त्याच्या आईला त्याच्या, अहो प्रामाणिकपणाने म्हणजे कसं, स्वतःच्या पैशाने प्यायला शिकलं पाहिजे. अरे वाड्यावर चला.
अशा पद्धतीचं.
वा, छान छान छान, खूपच छान. अं, मला आणखी तुमचा प्रवास वेगळ्या दिशेला घेऊन जायचा आहे की अं, हेराफेरी चित्रपटामध्ये परेश रावलची अं, खूप अशी म्हणजे अं, त्यांचे जे डायलॉग किंवा त्यांची बा लकब ही खूप आरपार अशी जात होती श्रोत्यांच्या.
हो. हो. हो, हो. आहे, आहे. हो, हो.
अं, परेश रावल ऐकायला मिळेल?
हो, नक्कीच भेटेल. परेश रावलचा आवाज काढायचा म्हणजे त्यांच्या पूर्ण भूमिकेत शिरावं लागतं. कुणाचा पण आवाज काढायचा म्हणजे त्यांच्या भूमिकेत शिरावं लागतं. म्हणजे त्यांच्यासारखा हावभाव, त्यांच्यासारखा चेहरा, एक्सप्रेशन सगळं करावं लागतं. आता परेश रावल हेराफेरीमध्ये कसे बोलतील? <clears throat>
ये राजू हलकट साला कुतरिया, मेरा दो हजार का कांच तोड़ा रे साले का खोपड़ी तोड़ा राजू, उसको छोड़ना मत रे साले का, मेरा बीपी बढ़ रहा है रे साले का, ठोक डाल ठोक डाल.
अशा पद्धतीचं आहे.
वा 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 वा, खूपच खूपच छान. आता अं, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, आता खूप तुम्ही आवाज काढाल त्याबद्दल काहीच वाद नाही, स्पेशल तुमचे कार्यक्रम होतीलच, पण या पुढचा टप्पा कसा असेल तुमचा?
हां. हो. यापुढचा टप्पा म्हणजे मला वाटलं नव्हतं मी इतक्यापर्यंत पोहोचेल, पण ते म्हणतात ना, अ,
काम कामाचा गुरु.
काम कामाचा गुरु, प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हणतात. तसं मी प्रयत्न करत राहिलो आणि मला यश भेटत गेलं. आणि पुढे जाऊन माझं फक्त आता एकच स्वप्न आहे की एक डायरेक्टर डायरेक्टर आणि ॲक्टर असं व्हायचं आहे मला.
अच्छा,
आणि नवोदित कलाकारांना मला संधी द्यायची आहे.
आता तुमच्याशी इतरांनी संपर्क साधावा याच्यासाठी आपला मोबाईल नंबर सांगू शकाल?
हो. हो, नक्कीच. अ, मला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा एखाद्याला आवड असेल याच्यामध्ये काम करण्याची, तर मी नवोदित कलाकारांना नक्कीच चान्स देतो. तर माझा नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी बारा झिरो एकशे शहाऐंशी.
पुन्हा एकदा सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी बारा झिरो एकशे शहाऐंशी.
आता करमाळा तालुक्यामध्ये नागराज अण्णा मंजुळेंचं एक नाव आहे आणि त्या पाठोपाठ आता पांडुरंग वाघमारे यांचं नाव निश्चितच होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
हं. हो. हो.
आपण या ठिकाणी आलात, खूप चांगल्या पद्धतीने सहयोग दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार. Thank you.